नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये सध्या मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेविषयी चर्चा सुरू आहे. या योजनेविषयी बोलताना तत्कालीन ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस सप्टेंबर महिन्यात म्हणाले होते, राज्य सरकारने मागेल त्याला सौर पंप ही योजना आणलेली आहे. तर या योजनेअंतर्गत 9 लाख सौर पंप मंजूरसुद्धा करण्यात आले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना काय आहे, या योजनेविषयी अर्ज कसा करायचा आणि लाभार्थी निवड कशी होणार याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मागेल त्याला सौर पंप योजना नेमकी ही योजना आहे तरी काय? तर शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज उपलब्ध व्हावी या हेतून राज्य सरकारनं मागेल त्याला सौर पंप योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीच्या क्षेत्रानुसार 3, 5, 7 आणि 7.5 अश्वशक्ती HP क्षमतेचे पंप दिले जाणार आहेत. तर सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी krishi pump किमतीच्या 10% रक्कम, तर अनुसूचित जाती आणि जमातीच्या शेतकऱ्यांसाठी saur krishi pump किमतीच्या 5% रक्कम भरून सौर पंपाचा पूर्ण संच दिला जाणार आहे. उर्वरित रक्कम राज्य व केंद्र सरकारकडून अनुदान म्हणून दिली जाणार. तर पैशाच्या स्वरूपात पाहिल्यास साधारणपणे शेतकऱ्यांना भरावी लागणारी रक्कम ही याप्रमाणे असेल. तर 3 HP क्षमतेचा पंप जर घेतला 7,500 ते 18,000 रुपये शेतकऱ्यांना भरावे लागणार आहेत. त्याचबरोबर 5 HP क्षमतेचा पंप घेतला तर 22,500 आणि 7 HP क्षमतेचा पंप जर घेतला तर 27,000 रुपये शेतकऱ्यांना भरावे लागणार आहेत. तर सौर कृषी पंपाची देखभाल व दुरुस्तीचा कालावधी 5 वर्षे राहणार असून या कालावधीमध्ये saur krishi pump नादुरुस्त झाल्यास विनामूल्य दुरुस्ती करण्याची जबाबदारी अर्ज करताना शेतकरी जी एजन्सी निवडणार आहे त्या एजन्सीची असणार आहे. तसेच वादळासारख्या नैसर्गिक आपत्तीत सौर पॅनलचे नुकसान झाल्यास त्याची चोरी किंवा तोडफोड झाली तर एजन्सीकडून विम्याचं संरक्षणही मिळणार आहे. तर मग आता लाभार्थ्यांची निवड कशी होणार आहे? ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचा स्रोत, विहीर, शेततळे, बोरवेल इत्यादी उपलब्ध जर साधन असतील तर त्यांना या ठिकाणी यापूर्वी पारंपरिक कृषी पंपाकरता वीज पुरवठा देण्यात आला नाही असं शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. तर शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या क्षेत्रानुसार पंप दिले जाणार आहेत. तर 2.5 एकरापर्यंत शेतजमीन असेल तर 3 HP क्षमतेचा पंप दिला जाणार. त्याचबरोबर 2.5 ते 5 एकरपर्यंत शेतजमीन जर असेल तर पंप हा 5 HP क्षमतेचा पंप दिला जाणार आहे. तर 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन जर असेल तर 7.5 HP क्षमतेचा पंप शेतकऱ्यांना मिळणार आहे.
याशिवाय वैयक्तिक किंवा सामूहिक शेततळं, विहीर, बोरवेल, बारामाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर atal saur krishi pump yojana 1, atal saur krishi pump yojana 2 आणि मुख्यमंत्री saur krishi pump yojana या योजनेचा लाभ न घेतलेले शेतकरी देखील या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. तर मग आता अर्ज कुठं करायचा? मागेल त्याला सौर पंप योजना राबवण्याची जबाबदारी महावितरण कंपनीची आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी तुम्ही कधी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी कोणतीही मुदत देण्यात आलेली नाही. तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करता येतो. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुमच्या जवळच्या महावितरण कार्यालयात जाऊन अर्ज करता येणार आहे आणि ऑनलाईन अर्ज महावितरणाची अधिकृत वेबसाईट जी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे, www.mahadiscom.in या वेबसाईटवर शेतकरी अर्ज करू शकतो. तर या वेबसाईटवर गेल्यास उजवीकडे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना हा पर्याय दिसणार आहेत. त्यावर क्लिक केल्यावर नवीन पेज ओपन होईल. उजवीकडे वरती असलेली भाषा पर्यायावर क्लिक करून तुम्ही मराठी किंवा इंग्रजी भाषा निवडून अशा प्रकारे अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे यासाठी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्र लागणार आहेत तेही पाहूया. ही सगळी माहिती भरून झाल्यावर कागदपत्र अपलोड करायची वेळ येते. त्यात म्हणजे 7/12 उतारा, विहीर कोपनलिका शेतात असल्यास 7/12 उतार्यावर नोंद आवश्यक असते. एकापेक्षा जास्त नावे असल्यास इतर भोगवटदाराचे नाहरकत प्रमाणपत्र 200 रुपयाच्या मुद्रांक कागदावर घ्यायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड, बँक पासबुकची प्रत, पासपोर्ट आकाराचा छायाचित्र, अनुसूचित जाती आणि जमातीचे प्रमाणपत्र ही संपूर्ण माहिती भरून अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर अर्ज केल्यानंतर पुढं होणार काय? अर्ज सादर केल्यानंतर अर्जदारास त्याचा मोबाईल क्रमांकावर लाभार्थी क्रमांक व इतर तपशील पाठवला जाणार. हा लाभार्थी क्रमांक वापरून वेबसाईटवर अर्जाची स्थिती काय आहे हे या पर्यायावर क्लिक केल्यावर तुमच्या अर्जाची स्थिती मित्रांनो तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्हालाही krishi pump जर घ्यायचा असेल तर या दोन वस्तू तुम्ही वापरून तुमच्या शेतातील krishi pump निश्चितच घेऊ शकता. आणि त्याचबरोबर राज्य सरकारने कृषी पंपावर 50% ते 30% अनुदानसुद्धा ठेवलं आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना मागेल त्याला सौर कृषी पंप योजना घ्यायची असेल त्यांनी तात्काळ अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसंदर्भात आपण या ठिकाणी काही महत्त्वाची माहिती दिली आहे. या माहितीबद्दल तुमचं नक्कीच काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि चॅनलवर पहिल्यांदा आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.